सर्वांना नमस्कार. स्टोरीला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला नम्र विनंती करू इच्छिते की कमेंट्स करताना खूप विचारपूर्वक कमेंट्स करत चला प्लीज, कारण तुम्हाला रिमूव्ह करण्याचे अधिकार मला आहेत आणि मला पंचवीस हजार जणांचे मन सांभाळायला एकाच वेळी जमणार नाही, कारण सगळेच वाचक माझे तेवढेच महत्त्वाचे आहेत. त्यामुळे कोणा एकाच्या कमेंट्सकडे मी लक्ष देणार नाही. आता विजयरावांनी इथपर्यंत खूप शर्थीचे प्रयत्न करून खिंड लढवली होती. गेले वर्षभर घेतलेली त्यांची मेहनत वाया नव्हती गेली आणि फायनली बायकोच्या मनावर राज्य करायला त्यांनी सुरुवात केली होती. पण फक्त मनावर राज्य करून काय उपयोग? तिचं शरीरही ताब्यात यायला हवं ना. तसं शरीर तर तिनं दिलं, पण फक्त किस घ्यायला आणि कुस करायला. पण ती खऱ्या अर्थानं त्याची कधी होणार? हे असलं कितीही वरवर टरफलं चघळून काही उपयोग आहे का? खरा आतला गाभा तर चाखायचा अजून बाकी होता. मनोमिलन झालं, पण आत्म्याचं आत्म्याशी मिलन ते तर अजून बाकी होतं, जे अजून त्यांच्यात झालं नव्हतं. एकमेकांच्या शरीराची खूप आतली गोडी अजून लागली नव्हती. आताही ती खूप चिडली होती, तो तिला रूमवर एकटी सोडून गेला म्हणून. पण तरीही आताही त्यानं खूप नरमाईनं भूमिका घेतली. तिची माफी मागून हातापाया पडून तिची मनधरणी केली आणि त्याचा स्पर्श तिची कमजोरी होता. त्याच्या स्पर्शाने ती घायाळ झाली आणि पुन्हा त्याच्या मिठीत सामावली. पण आता इतकंच करून भागणार नव्हतं. वनवा दोघांच्याही शरीरात पेटलेला होता, पण तो कसा शांत करायचा आहे त्याला माहीत होतं आणि तिला माहीत नव्हतं, म्हणून ती रिलॅक्स होती. आतुरता, हुरहुर, तळमळत असलं काही वाटतं वाटत नव्हतं तिला. आणि म्हणून अज्ञानात सुख असतं असं म्हणतात ना, असं होतं तिच्या बाबतीत. तिला फक्त त्याच्या स्पर्शाची गोडी लागली होती आणि त्यातच ती समाधानी होती. तिला वाटलं इतकंच करून गप्प बसायचं असतं, टीव्हीत करतात आणि दिसतं तेवढंच. आणि विजयने मात्र आता त्याचा पुरुषार्थ पूर्ण जागा झाला होता आणि तो पुरुषार्थ त्याला शांत बसू देईना. इतकी सुंदर गोरीगोमटी तारुण्यानं रसरसलेली बायको जवळ असताना कोण कशाला गप्प बसेल, म्हणून तिला जवळ घेऊन पुन्हा टच करायला सुरुवात केली. रात्रीचे बारा वाजून गेले होते. तो तिला झोपूही देत नव्हता. मंजू नको ना झोपू प्लीज, असं गोड आवाजात म्हणायचा आणि त्याचा तो हट्ट तिला मोडू वाटत नव्हता. एक वेळेस तो चिडून म्हणाला असता ना की ए झोपू नको, तर ती त्याच्या नाकावर ठोसा देऊन झोपली असती. पण प्रेमात बोलल्यावर कसं चिडायचं समोरच्यावर हे मात्र तिला जमत नव्हतं, कारण ती समोरच्या प्रेमाचा आदर करायची. लाथेनं कधी झिडकारत नव्हती समोरच्याचं प्रेम किंवा आपुलकी, कारण प्रेम करणारी माणसं मिळायला नशीब लागतं. आणि तिला तर प्रवासाने खूप झोप आली होती, पण त्याच्या स्पर्श तिला हवे हवेसे वाटायचे. तीही जागी राहत होती. पेंगुळलेले डोळे पुन्हा उघडायची, पुन्हा झाकायची. आणि एक दोन वेळा तिला असं वाटलं की बाई ग उगेच आले आज इथं, उद्याच यायला पाहिजे होतं, किती त्रास देतोय हा माणूस. त्यानं कुस्करून कुस्करून तिचं शरीरात आता गरम झालं होतं, दुखायला लागलं होतं आणि ओठ तर रक्तबंबाळ झाल्यासारखे झाले होते, हुळहुळ हुळ करायला लागले होते.
मग आता एकही स्पर्श नको अशी तिची अवस्था झाली होती. मग दोन तीन किस द्यायची, दोन तीन घट्ट मिठ्या मारायची, त्याची समजूत काढायची आणि म्हणायची आता झोपा, आणि दूर ढकलायची. पुन्हा त्याच्याकडे पाठ करून झोपायची. पुन्हा विजय पाठीमागून मिठी मारायचा. त्याच्या तर डोक्यात आता कोणीतरी मोठ्या हातोडीने ठोके घालतंय असं वाटायचं त्याला. त्याने तिला मिठी मारली की तिचा पुन्हा नाईलाज व्हायचा. तो तिच्या कमरेत हात घालून गुदगुल्या करायचा आणि ती हसायची आणि विचारायची, सर काय पाहिजे, झोपा ना आता. आणि तो म्हणायचा, तू पाहिजे. ती म्हणायची, आता मी आहे ना इथेच, मग अजून काय पाहिजे? आणि आता कसं सांगू हिला की काय पाहिजे, हिला राग आला तर, असं त्याला वाटायचं. आणि आता आई घालू दे, कुठपर्यंत ताकाला जाऊन भांडं लपवायचं. आणि तो म्हणाला, मंजू अगं आता आपण एकत्र आलोय ना, मग काहीतरी केलं पाहिजे ना. मंजू म्हणाली, मग आता केलंय की, आता बास ना, मला खूप त्रास होतोय. विजय मनात म्हणाला, अजून कुठे काय झालंय? त्याच्या मित्रामित्रांच्या चावट भाषेत सील तोडणं, उद्घाटन करणं असलं काहीच झालं नव्हतं. विजय त्याच्या मादक आणि सेडेक्टिव्ह आवाजात म्हणाला, याच्याही पुढे काही असतं की ग मंजू? ती त्याला म्हणाली, आधी तुम्ही नीट बोला बरं, असे का नाकात बोलताय? आणि आता घसा साफ केला त्यानं आणि म्हणाला, आता काय करू मी, माझा आवाजच तसा येतोय तुझ्याजवळ आलो की माझी बोलतीच बंद होते. ती म्हणाली, मग बोलूच नका. विजय म्हणाला, ठीक आहे, नाही बोलणार, पण करू दे ना. मंजू म्हणाली, काय करायचं? आणि उद्या फिरायला जायचंय ना, मग झोपा लवकर. तो म्हणाला, फिरायला नाही जायचं, हनीमूनला जायचं. आता मंजू तिच्या माहितीतल्या ज्ञानानुसार म्हणाली, फिरायला म्हणजेच हनीमूनला, बरोबर ना? तो म्हणाला, अगं नुसतं फिरायचं नसतं, तिथे काय करायचं असतं माहीत आहे का? ती म्हणाली, काय करायचं असतं? तो म्हणाला, सांगतो ना मी तुला, तेच तर सांगणार आहे, पण तू कुठं काय करू देतेस? ती म्हणाली, करून तर दिलं, किस केला, मिठी मारली, टच केला, मग आणखीन काय पाहिजे? इतकं करण्यासाठीच आले ना मी इथं, तरी मला भीती वाटते. माझी आई तुम्हाला माहीत नाही, चोरून चोरून आल्यासारखं झालंय मला इथं. आणि तिची कसली बेकार नजर आहे माहीत आहे का? असं वाटत होतं की मी खूप मोठा अपराध केला आहे इथं येऊन. आणि विजय मनातच म्हणाला, तुझ्या आईच्या तर आईला, बरं ते जाऊ दे, पण आता हिचं काय करू? त्याला कळेना. आता त्याला तिला सोडू वाटेना आणि हिला त्याचा आग्रह मोडू वाटेना, अशी अवस्था झाली होती दोघांची. आणि काम तर होईना. आता उद्या हनीमूनला जाऊन हे सगळं असंच करत बसायचं की काय, नुसता चुम्मा चुम्मा आणि हम्मा हम्मा.
नाही नको, त्यापेक्षा इथूनच सगळं रेडी होऊन गेलेलं बरं. रातभर भलेही अभ्यास करावा लागला तरी चालेल, पण ज्या विषयाचा पेपर द्यायचा आहे ना त्याचा अभ्यास नको का करायला? आणि स्टुडंटला शिकवली तरी पाहिजे, मगच पेपर सोपा जाणार. नाहीतर ही अडाणी ठकी पेपरला जाऊन झोपायची आणि मार्क पडायची शून्य. त्यापेक्षा विजयराव लगे रहो, टच्चून अभ्यास करा, ढिल्ल पडायचं नाही. आणि आता तो तिची झोप उडवत तिला गुदगुल्या करत म्हणाला, नको ना झोपू प्लीज. ती म्हणाली, एकतर तुम्ही काय करायचं ते पटकन करा. आणि त्यानं तिच्या ड्रेसलाच हात घातला. मग तिने त्याचा हात पकडला आणि म्हणाली, हे काय करताय, ड्रेस का काढताय? विजय म्हणाला, अगं ते काढावंच लागतं, पूजा घालायची आहे ना आपल्याला, अशी पहिल्या रात्री पूजा घालतात. आणि त्यावरून तिला आठवलं आणि म्हणाले, ते तुम्ही लग्नाच्या आधी मित्रांसोबत म्हणायचं की मांजर मारायचं, ते काय होतं सांगा आधी. आणि तुम्ही सगळे मित्र हसत होता, नक्की काय होतं ते? विजय आता थोडा हसला आणि हळूहळू तिला बोलण्यात गुंतवून तो तिचा ड्रेस काढत म्हणाला, अगं तो की नाही एक किस्सा आहे. पहिल्या रात्री जो बायकोवर रुबाब करतो ना नवरा, तो आयुष्यभर रुबाब करतो. आणि पहिल्या रात्री बायको जर वरचढ झाली ना आणि नवरा जर म्याव मांजर होऊन गुपचूप ऐकत बसला ना, तर आयुष्यभर त्याला बायकोच्या ताटाखालचं मांजर होऊन त्याचंच ऐकत बसावं लागतं. म्हणून बायकोला भीती घालण्यासाठी एकदा एका घाबरट नवऱ्याला त्याच्या मित्रांनी सांगितलं की त्या दिवशी मांजराच्या डोक्यात काठी घालायची आणि मांजर मारायचं, म्हणजे बायकोच भीते आणि तिला भीती वाटते आणि तिला वाटतं की बाप रे रागीट आहे नवरा, त्याचं सगळं ऐकायला बरं अगदी पहिल्या दिवसापासून, नाहीतर आपल्याही डोक्यात काठी पडायची. आणि म्हणून त्याला मांजर मारणे म्हणतात ग. आणि आता मंजू खूप हसली आणि त्याला म्हणाली, मग तुम्ही पण मारणार का मांजर? आणि विजयराव म्हणाले, तुझा आगाऊपणा बघता मला असं वाटतं की मलाही मांजर मारावंच लागेल. तसं तिने हसता हसता त्याच्याकडे मोठे डोळे करून बघितलं आणि तो चपापला आणि भिजलेल्या मांजरासारखा अंग आकडून बसला. तशी त्याची ती ॲक्शन बघून ती पुन्हा खूप हसायला लागली आणि तिला अशीच हसवत हसवत फसवत फसवत त्यानं तिचा ड्रेसचा वरचा टॉप काढला होता आणि त्यानं त्याचाही शर्ट काढला आणि हसता हसता तिची उघडी छाती त्याच्या छातीला चिकटली आणि कमरेच्या वर दोघेही एकमेकांना घट्ट बिलगले. आणि तिला आता खूप कसं तरी झालं. तिचं उघडं शरीर त्याच्या उघड्या अंगाला चिकटलं आणि मंजूला आधीच्यापेक्षाही आणखीन गोड गोड वाटायला लागलं आणि मघाच्यापेक्षा काहीतरी वेगळं वाटतंय असं जाणवलं. मग आता तिची उत्सुकता वाढली आणि ती हळूच म्हणाली, आणखीन एक विचारू का?
आणि तो तिला नादी लावत लावत म्हणाला, विचार ना. ती म्हणाली, ते टी व्हीमध्ये लाईट घालून काय करतात? आणि माझ्या मैत्रिणी सांगत होत्या की असे कपडे काढतात आणि झोपतात, आणि ते हिरोईन असतात ना, ते असे वाईट तोंड करून बेडशीट का घट्ट पकडतात. विजय आता थोडा जास्त चेकाळला, कारण स्टुडंट इंटरेस्ट घेऊन प्रश्न विचारायला लागलाय. मग आता शंका निरसन तर केलंच पाहिजे, त्याशिवाय पुढे जाता येत नाही ना. मग तो हळूच म्हणाला, अगं तेच तर तुला सांगायचंय, पण तू सांगू देत नाहीस. कुठं सांगू देतेस तू, सांग बरं. नको नको ते बोलतेस, तुला काही माहीत आहे का यातलं, सांग बरं. ती म्हणाली, मला माहीत नाही, पण पूजा कसली म्हणालात, आज अमावस्या आहे का रात्रीच्या बारा वाजता पूजा घालायला? तो आता खूप हसला आणि तिला म्हणाला, खरंच तुला काही माहीत नाही ना? ती म्हणाली, मला खरंच माहीत नाही. आणि मला काय माहीत सांगा बरं, मी पहिल्यांदाच करते ना. आणि विजयराव म्हणाले, मग मी काय रोज रोज करतो काय, मी पण पहिल्यांदाच करतो ना. तशी आता मंजू अजून हसली आणि म्हणाली, आता मला काय माहीत, तुम्हाला इतकं माहीत आहे म्हणजे नक्कीच आधी केलं असेल. आणि ती हसली की त्याचा सगळा पुरुषार्थ डाऊन व्हायचा, त्याच्या अंगात पेटलेली आग विझायची. आणि तो म्हणायचा, मंजू हसू नको ना, बी सिरियस. आणि ती पुन्हा हसत हसत म्हणायची, म्हणजे काय मराठीत सांगा. आणि विजय डोक्यावर हात मारून घ्यायचा. आता ही तर हास्य जत्रा होती की काय कुणास ठाऊक, असंच त्याला वाटायला लागलं. मग आता त्यानंच विनोद करायचं बंद केलं आणि पुन्हा तिला कुस्करू लागला आणि म्हणाला, तुला काही माहीत नाही ना, मग मी जे करतो ते गुपचूप ऐकायचं, तुला छान वाटेल आणि तूच पुन्हा म्हणशील की सारखं सारखं करा आणि आता छान छान वाटेल होय, मग बस झालं, छानच वाटायला पाहिजे ना, असं तिला वाटलं. आणि ती तयार झाली शांत बसायला. तरीही त्याचा हात उघड्या अंगाला लागला की कुठून तरी उकळी आल्यासारखं हसू यायचं आणि त्यानं तिच्या सलवारला हात घातला. तशी आता ती खूप घाबरली आणि लाजून म्हणाली, अयो आता हे पण काढायचं का, हे तरी राहू दे ना, असंच काय करायचं ते करा ना. विजय म्हणाला, अगं यातच तर सगळं असतं, हेच काढायचं असतं, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? ती म्हणाली, हो विश्वास तर आहे, पण तुम्ही मला फसवून सोडून देणार नाही ना, दगाबाजी करणार नाही ना माझ्याशी, पिक्चरमध्ये करतात तसं. विजय म्हणाला, अगं दगाबाजी करायला लग्न केलंय का, आयुष्यभर सोबत राहणार मी तुझ्या. मी दगाबाजी केलीच तर तुझी आई त्या तुझ्या गोटीसारख्या पोट असलेल्या मामाला घेऊन मला जंग जंग पछाडून शोधेल आणि मारून काढेल. पुन्हा मंजू हसायला लागली, गोटीसारखा पोट असलेला मामा असं विजय म्हणाला म्हणून. आणि त्याला म्हणाली, खरंच तुम्ही योग्य वर्णन केलं बरं का.
आणि विजय म्हणाला, आता मी काहीही बोललो तरी तुला हसायलाच कसं येतंय ग? मंजू गप्प बस ना ग प्लीज, माझा मूड जातोय. आता ती हसत होती आणि तो रडत होता. ती हसते म्हणून, आधी हसत नव्हती लग्नाच्या आधी तर रडत होता, रागाला जात होता, आणि आता हसते तर रडत होता. <laughs> मग तो फायनली तिला म्हणाला, बास आता तू काही विचारू नकोस आणि हसू नकोस प्लीज. आणि त्याने तिची सलवार काढायला सुरुवात केली आणि तिनं आता डोळे मिटूनच घेतले आणि म्हणाली, लाईट तरी घालवा. आणि आता विजयरावांना त्यांचा रसगुल्ला उजेडात खायला आवडतो. तो म्हणाला, नको, लाईट घालवली तर रस्ता चुकेल. आणि ती म्हणाली, आता कुठं जायचंय रस्ता चुकायला? विजय पुन्हा हसून म्हणाला, बोगद्यात जायचंय आणि तिथं लाईट नसते. तिला काहीच नाही समजलं आणि तो म्हणाला, आता पकडी पकडी करायची, धराधरी करायची. आता याचे चावट पंच संपत नव्हते आणि तिला म्हणत होता की हसू नको. तिला फक्त हसवून हसवून घायाळ करत होता आणि तिला पूर्ण स्वतःसारखी करून घेत होता. आणि मंजू मॅडम खडूस होत्या, ते गेल्या विसरून. आपण कधी काळी खूप खडूस होतो हे विसरल्या आणि नुसतं मधासारखं गोड गोड हसत होत्या. जितकी रडली होती दोन तीन तास तितकी जास्त हसवत होता तो तिला. मग शेवटी तिनं डोळे झाकूनच घेतले. तोही विवस्त्र झाला, तिचीही मनधरणी करून तिलाही त्यानं विवस्त्र केली. आता हेही एक स्वप्नच होतं बरं का. आणि त्याची काय काय स्वप्न होती त्यालाच माहीत. आणि तो तिच्यात प्रवेश करण्याची तयारी करू लागला. तिला बेडवर कम्फर्टेबल वाटत ना वाटत नव्हतं. बेड लागला जास्त हलायला म्हणून तो खाली चटई टाकून जमिनीवर आला आणि तिच्यात प्रवेश करण्याचे प्रयत्न करू लागला आणि तिला फार फार त्रास व्हायला लागला. तिला वेदना व्हायला लागल्या. ती सतत त्याला दूर ढकलून बाजूला सरकायची आणि चिडून म्हणाली, यात तर काहीच गोड नाही, उलट खूप त्रास होतोय. तुम्ही तर म्हणाला होता की गोड लागेल, आता राहू द्या, व्हा बाजूला, मी थकली आहे. असं म्हणून तिने पुन्हा त्याला बाजूला ढकललं आणि बेडवर झोपायची सवय नव्हती म्हणून खालीच झोपली. पण विजयरावांना कुठं झोप येते, ते त्यांचे प्रयत्न चिकाटी सोडणार नव्हते. इथपर्यंत इतकी मोठ बांधली आणि आता मागे सरकत नसतो. तो तिला म्हणाला, मंजू तू झोप, मी माझं बघतो काय करायचं ते, फक्त इकडे ये ना आणि अशी झोप. असं म्हणून त्यानं तिला झोपवून त्याचे प्रयत्न सुरू ठेवले. आणि आता याचा डिस्टर्ब सुरू होता. तिच्यासोबत खूप छेडछाड करत होता आणि झोपायचं काय कपाळ. तिच्यात प्रवेश करून पुन्हा तो अर्ध्या वाटेत गेला. पुन्हा मंजूला त्रास झाला आणि ती ओरडली. ती म्हणाली, तुमचं काय चाललंय? मला खरंच झोप आली, मला खरंच त्रास होतोय, सांगितलेलं कळत नाही का? आणि आता आम्हाला बाथरूमला जायचं म्हणून ती उठली. त्याचा जीव आता रडकुंडीला आला. तिला आता इथून अशीच उठायची लाज वाटत होती. तिनं त्याचं बनियनच घातलं आणि बाथरूमला गेली. परत आली आणि हात जोडून म्हणाली, प्लीज झोपा आता, नाहीतर मला राग येईल. आणि तो थोडा चिडला आणि म्हणाला, माझे काय हाल आहेत तुला कळतंय का? मलाही झोप येत नाही, मी काय करू?
ती म्हणाली, पण आता कसं करायचं? नाही होत तर द्या ना विषय सोडून. आणि त्यानं कपाळावर हात मारला आणि म्हणाला, अरे देवा, हा विषय काही सोडून देण्यासारखा आहे होय. आता इतकं सगळं होईपर्यंत त्याचे अक्षरशः चटईवर गुडघ्याचे तुकडे निघाले होते. तीन चार वेळा त्यानं प्रयत्न केला होता रात्रीतून. तिने मात्र त्याला सफल होऊ दिलाच नाही. गड चढायचा, उतरायचा, चढायचा, उतरायचा, पण गड काही जिंकू दिला नाही. आणि शेवटी ती झोपली आणि तिला फक्त त्यानं दोन अडीच तासाची झोप घेऊ दिली. तोपर्यंत तोही विसावला आणि मिठी मारून झोपला होता. पण झोप येईना रिकामं झाल्याशिवाय आणि त्याचं काम झाल्याशिवाय त्याला चैन पडणार नव्हतं. आणि पहाटे पहाटे पुन्हा त्यानं गड चढायला सुरुवात केली. आणि आता मात्र बराचसा प्रवास आधीच सोपा करून ठेवला होता. वाट रुळलेली होती आणि विजय सक्सेस झाला. पहाटेच्या साखर झोपेत तिनंही आता शांत बसून त्याला साथ देण्याचं डोळ्यांनीच कबूल केलं आणि त्याचा आत बाहेर प्रवास सुरू झाला. काहीशी वेदना झाली, पण सगळं पुन्हा किती गोड गोड वाटायला लागलं, जसं काही स्वर्गाचाच प्रवास सुरू झाला होता. आणि अगं बाई, आता मॅडम लागले की हसायला आणि तिचं मधासारखं गोड हसू बघून याच्या तोंडातून पाणी गळत होतं. खूप वेळ दोघांचा असा रोमांचकारी प्रवास सुरू होता आणि शेवटचा सुखाचा आनंदाचा परमोच्च क्षण दोघांनीही अनुभवला आणि शेवटी विजयरावांनी गड जिंकलाच आणि बायको स्वतःची करून घेतली तन मन आणि धनाने. पण धन तर ती नोकरीला लागल्यावर मिळणार होतं आणि व्हायचा होता तो हनीमून इथेच साजरा झाला. शेवटी तो थकला, घामेघूम झाला पहाटेच्या थंड वातावरणात सुद्धा आणि तिच्याही अंगातून घामाच्या धारा लागल्या होत्या. आणि तिला तर आश्चर्यच वाटलं आणि म्हणाली, आपण भिजलो कसे काय, दहीवर आल्यासारखं. विजय म्हणाला, पाऊस पडला ना म्हणून भिजलो, प्रेमाचा पाऊस. तशी ती गोड गोड लाजली. तिचे बालिश प्रश्न आणि त्याची हटके उत्तरं, हा सवाल जबाब तिला खूप आवडायचा. आणि आता ती त्याला मिठी मारून झोपली. दोघांनीही अंगावर हळूच ब्लँकेट घेतलं ओढून आणि पुन्हा विश्रांती घेत झोपले. आणि सकाळी उठताना मात्र दोघांना उठताच येईना. त्याच्या गुडघ्याचे तुकडे निघाले होते चटईमुळे आणि तिचं शरीर पूर्ण ठणकत होतं त्याच्या प्रेमाच्या वर्षावानं. आणि ती लाजून म्हणाली, तुम्हाला सांगू का, शाळेतल्या हायस्कूलमध्ये जे टॉयलेट होते ना, त्यात असं मुलीचं मुलाचं चित्र काढून तिच्या कमरेखालचा भाग आणि त्याच्या कमरेखालचा भाग इथपर्यंत असं खडून रेष ओढलेली असायची. आणि ते कशासाठी कळत नव्हतं, पण आत्ता कळलं. विजय म्हणाला, काय कळलं? आणि ती ओंजळीत तोंड घेऊन म्हणाली, हे ह्याला चिकटवायचं असतं ते कळलं.
आणि आता तो खूप हसला आणि तिला गुदगुल्या करून सोडल्या त्यानं. मग दोघेही एकमेकांना सावरतच उठले. आज निघायचं होतं म्हणून मग दोघेही तयार झाले. आंघोळ करून त्याचे कपडे तिथंच सुकवत घातले. इतक्यात मित्राची हिरो होंडासुद्धा आली. तोपर्यंत ते एका उडप्याच्या त्याच्या नेहमीच्या ओळखीच्या दुकानात नाश्ता करायला गेले. तिला भूक लागली असणार ना, हे त्यानं ओळखलं. तिथे तिला पोटभर इडली सांबर खाऊ घातलं आणि हा पदार्थसुद्धा आज ती पहिल्यांदाच खात होती आणि तिला खूप आवडला आणि तो तिला ओळख करून देत होता. पहाटे चार वाजल्यापासून हे हॉटेल नाश्त्याचं उघडं असतं, आम्ही सगळे मित्र इथेच येतो वगैरे वगैरे. एक शब्द बोलायचा सोडून शंभर शब्द बोलायचा, फक्त ऐकणाऱ्यानं कॅपॅसिटी ठेवायची. आणि तिथेच गाणं लागलं होतं, तू मेरा जानू है, तू मेरा दिलबर है, मेरी प्रेम कहानी का तू हीरो है. आणि तिथंच तिने त्याला जानू अशी हाक मारायला सुरुवात केली आणि अठरा वर्ष झालं ही हाक अजूनही मारत असते ती. आणि आता सगळ्यांना सवय झाली आहे बरं का. आणि सगळे म्हणतात तुझा जानू कुठं गेला, तुझा जानूला बोलव वगैरे वगैरे. मग आता हिरो बसला हिरो होंडावर आणि मागे बसली हिरोईन. तिची बॅग बाजूला बांधली. आज तिनं हळदीतली साडी घातली होती. तिच्या लग्नातल्या साड्या तिनं चॉईस केल्या नव्हत्या तरी तिला खूप आवडायच्या. तिच्या उंच सडपातळ शरीराला छान चोपून बसायच्या. मग तो एका लेडीज अंडरगार्मेंटच्या दुकानात गेला आणि तिला काय माहीत हे इथं काय मिळतं. आजपर्यंत तर असलं सगळं गाड्यावर घेतलं होतं आठवड्याच्या बाजारातल्या, तेही आईनं घेतलं होतं. आणि असल्या गोष्टीत पण मोठं दुकान असतं होय, हे तिला आज कळालं. पण ती वेड्यासारखी त्याच्या मागे गेली आणि तोच पुढे पुढे होऊन सगळं घ्यायला लागला. आणि ते हातात घ्यायचं, <laughs> चाचपून बघायचं, उलटं पालटं करायचं, शी बाई. आणि ती लाजून पळून माघारी आली. आणि या निर्लज्ज माणसानं नक्कीच तेव्हा माझी पेपरमधली गुंडाळी बघितली असणार असा तिला दाट संशय आला. आणि त्यानं तिची खरेदी केली आणि तिच्या बॅगमध्ये टाकली, कारण तिचे ते स्वस्तातले गारमेंट त्याला पसंत नाही पडले रात्री. आणि ती म्हणाली, तुम्ही आधी मला सांगा, तेव्हा तुम्ही बघितलं होतं का हे माझं हॉस्टेलवर घेऊन आला तेव्हा? तो लाजला आणि म्हणाला, आता बायकोचं बघितलं तर काय झालं? ती चिडून म्हणाली, तेव्हा मी तुमची बायको नव्हते, मग का बघितलं तुम्ही? तो म्हणाला, पण होणारी बायको होतीस ना म्हणून बघितलं. ती म्हणाली, होणारी असली तरी बायको नव्हते ना, का बघितलं का बघितलं का बघितलं, म्हणून त्याला पदडायला लागली. तो खूप हसला आणि म्हणाला, आता पण बघेन हा, गप्प बस नाही तर. मग आता ती थोडी रुसूनच बसली आणि म्हणाले, मी कसं लग्न झाल्यावरच तुम्हाला पाहिलं, तसं तुम्ही का केलं नाही? तो म्हणाला, तू म्हणाली असतीस तर मी तुला दाखवलं असतं सगळं माझं पण, पण तूच बोलली नव्हतीस. तिने आता आणखीन बदलला आणि म्हणाली, मी नाही जा, घाणेरडे कुठले. तो म्हणाला, अगं आता घाणेरडे काय आहे यात, मुळाक्षराच्या बाहेरचं काय आहे का तूच सांग. आणि ती खरंच विचार करत बसली, मुळाक्षराच्या आतलं बाहेरचं काय आहे का? आणि तो तिला सुरुवातीला खूप उल्लू बनवायचा असंच. आणि आता सॉरीनी गाडी घेतली थेट स्टँडवर.
आणि बाप रे, सकाळी सकाळी गजरेच गजरे, खूप खूप गजरे. मॅडम लगेच खुलल्या आणि किती घेऊ किती नको असं वाटलं. तब्बल दोन डझन गजरे घेतले. शंभर रुपयाला मिळाले त्यावेळी, म्हणजे पाच रुपयाला एक गजरा होता. मग तिथेच पाऊण डझन गजरे लावले केसात आणि मग पुन्हा छान छान आंबेसुद्धा घेतले तिथं गेल्यावर खायला. आणि तिचं लक्ष गेलं आता त्यानं आणलेल्या त्या मलाईच्या पेढ्यांवर. खूप आवडले होते, पण तेव्हापासून मिळाले नव्हते खायला. त्यानं लगेच ओळखलं, गेला आणि अर्धा किलो पेढे घेतले आणि म्हणाला, मंजू, करवंदासारखा पेढा खायचा का गं? तशी ती खूप हसली आणि त्याला मिठी मारून बसली. आता पुन्हा गाडी सुरू झाली आणि आता तिच्यातली गाणं कोकिळा डोकं वर काढू लागली आणि तेच गाणं म्हणायला लागली, तू मेरा जानू है, तू मेरा दिलबर है. आणि त्याने शिट्टी वाजवून तिला साथ द्यायला सुरुवात केली. आणि मग तर काय, नवऱ्याचा आणखीन एक गुण तिला कळला, आवडला आणि पटला सुद्धा. आणि आपला नवरा कुठेच कमी नाही असं तिला वाटलं. घट्ट मिठी मारून बसली त्याला. तशी त्याची गाडी आपोआप रेस झाली आणि सुसाट लोणावळ्याच्या दिशेनं धावू लागली.